नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज भव्य असे एक जुना आणि पारंपरिक अ, किकलीकरांचं भैरवनाथ केसरी मैदान पर्व दुसरं पार पडत आहे आणि या मैदानामध्ये गट क्रमांक दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. त्याच्यामध्ये आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि हिंद केसरी लाडू, बोपर्डीकरांचा लाडू मित्रांनो पळाला आणि गटपास झालेत. लाडूची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार. पहिले तुम्हाला शुभेच्छा, गाडी गटपास झाली आहे.
धन्यवाद.
अ, काय सांगाल, आज कसं नियोजन झालं होतं बकासूरचं आणि लाडूचं?
बकासूरचं नियोजन आमच्या सगळ्या टीमने केलेलं होतं,
हं.
असं नियोजन झालेलं आहे आमचं.
अ, मग आता बकासूर आणि लाडू ही गाडी पहिल्यांदाच पळाली का?
हो, पहिल्यांदाच गाडी पडलेली.
पहिल्यांदाच पळालेली आहे.
हो.
आता आपला लाडू या ग्या भैरवनाथ केसरी गेल्या वर्षाच्या प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे.
हा,
पहिल्या वर्षी कोणाबरोबर पळाला होता?
हारण्याभर पळाला.
हरण्यान लाडू पळाले होते.
हा.
तर हे दुसरं वर्ष आहे आणि कुठंतरी या दुसऱ्या वर्षात पण प्रथम क्रमांक करायच्या हे उद्देशाने बकासूर बरोबर पळालाय काय?
हो.
मग का बायचं लाडूचं नियोजन वगैरे कोण लावतो पायऱ्याचं?
नियोजन स्वतः मालक करतात, राजेंद्र गाडवे.
हं. राजेंद्र गाडवे मालक आहेत.
हो.
आपल्या लाडूची खरेदी वगैरे कशी केली होती काय?
लाडूची खरेदी आपण मागल्याच मैदानात केलेली. मागं ह्या ह्याच मैदान मागल्या वर्षी एक नंबर केला, तर आपली खरेदी झालेली.
हं. याच मैदानात बघूनच घेतला होता का त्याला?
हो.
मग आता लाडूच्या आधी दुसरा कुठला नंदी आपल्या दावणीला पळत होता का?
वासरू होते.
हां.
आदतपणात वासरू पण चांगलं पळत होतं, त्यानंतर बैल घेतलेला आहे.
हं. लाडू घेतला.
हो.
म्हणजे कुठेतरी लाडू घेतल्यापासून म्हणायला लागलं दावणीचं नाव झाले, मालकांचं नाव झालंय आणि तुमच्या संपूर्ण टीमचं पण लाडू नाव करतोय.
हो. हो.
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या नंदीला देव म्हणून संबोधलं जातं असा बकासूर आपल्या लाडू बरोबर पळाला, काय सांगाल बकासूरबद्दल?
बकासूरबद्दल काय असं बोलण्यासारखं नाही, कारण ते बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, त्यामुळं त्याची तुलना तर आपण कुठल्या बैलाबर करू शकत नाही, कोणाबर करू शकतच नाही.
हं. हं. हे कुठंतरी एक इच्छा होती का की बाबा या बैलगाडी क्षेत्रामध्ये?
असं इच्छा आमची आमची खरेदी झाली तेव्हापासून आमची इच्छा होती पळायची, ते आज योगायोग आलेला आहे पळायचा आमचा.
हां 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 हां. आणि कुठेतरी म्हणजे तुमच्या मनासारखं मैदान आणि गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी म्हटलं त्याच्याकडे या मैदानात बघितलं जाणार आणि याच मैदानात तो एवढ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळतोय आणि बकासूर असा नंदी आहे आपल्याला माहीत असेल, संपूर्ण जगभर त्यानं आपलं या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव कमवलंय.
हा आणि मग हो. हो.
त्याच्याबरोबर आज लाडू पळाला आणि लाडून बकासूर पळलं म्हटलं की चर्चा ही शंभर टक्के होणार, कारण बकासूर आणि लाडू दोन्ही तसं पब्लिकनं पळणार बैल आहे.
हो.
लाडू पण दोन्ही खांदे पळतो ना.
हो, दोन खांदे पब्लिक.
आता याच्या आधी कुठं कुठं गुलाल झालाय लाडूचा?
तसे गुलाल लय झाल्यात.
हम्म.
वडकीला हिंद केसरी झालो, मोठं मैदान,
हां. आता पाठीमागच्या मैदानात बलमाबरोबर पळाला ना?
बालमाबर पडलो.
बलमाबरोबर पळाला, त्यानंतर हेच मैदान.
हो. त्यानंतर हे मैदान पडलो.
मग लाडूची खासियत काय सांगाल आता तुम्ही त्याला एवढं जवळून बघताय, काय सांगाल त्याच्याविषयी?
काय नाही, बैल गरीब आहे तसा, कोणाला काय करत नाही.
हं.
बारकं पोरगं गेलं तर काय करत नाही बैल, शांत आहे बघतो.
हं, हं.
आता अड्ड्यावाल्या माणसं बैला ताप देतो, घरी कोणी पण बैल सोडायचा, काय करायचं, काय करत नाही कोणाला बैल.
हं. शांत आहे म्हणजे.
शांतता आहे, शांत आहे.
खाली सुट्टीला वगैरे कसं आहे काय?
सुट्टीला एक जण बैल सोडायचा, ताप नाही काय नाही, गप येतो, गप उभा राहतो, त्या ते आपलं हे करतो.
हां हां बरोबर. तर मित्रांनो बघू शकताय लाडू आणि बकासूर ही जोडी गट क्रमांक दोनमध्ये गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र आहे. पुढील देखील अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे दिले जाईल. लाडूला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.